जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचं शक्ती या चक्रीवादळात रूपांतर झालं असून त्याच्या प्रभावामुळे आजपासून पुढचे 4 दिवस राज्याच्या विविध भागात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. 3 ते 7 ऑक्टोबर दरम्यान उत्तर महाराष्ट्र, किनारपट्टीचा भाग आणि जवळपासच्या भागांमध्ये ताशी 45 ते 55 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता असल्याचं वेधशाळेनं म्हटलं आहे. आज अहिल्यानगर, सोलापूर, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 32 तर किमान 24 अंश सेल्सिअस, नागपूर 33-25, पुणे 31-22, छत्रपती संभाजीनगर 32-22, नाशिक 29-21, कोल्हापूर 30-21, रत्नागिरी 30-24, सोलापूर 32-23 आणि अमरावती कमाल 31 तर किमान 22 अंश सेल्सिअस.